मी मागच्या रविवारी NANDEDमध्ये आलो होतो. मुखेडमध्ये त्यावेळेस अतिवृष्टी झाली होती. त्यावेळेस मुखेडच्या साथी गावांना मी भेट दिली होती आणि त्यावेळेस तत्काळ तिकडे जी काही मदत द्यायची सरकारच्या वतीने ती आम्ही पूर्ण दिली होती. पण काल म्हणजे आज सकाळी, ॲक्च्युली कालपेक्षा काल रात्री आणि आज सकाळी पुन्हा एकदा अतिवृष्टी झाली. मला सकाळी इकडून फोन आले, माझं कलेक्टर साहेबांशी, CO मॅडमशी, SP साहेबांशी यांशी आणि महापालिकेच्या आयुक्तांशी, चौघांशी मी दिवसभरात बरेच वेळेस बोललो. आणि इकडची परिस्थिती या म्हणजे 1983 नंतर पहिल्यांदा एवढा शॉर्ट पिरियडमध्ये म्हणजे 5 तासात खूप जोराचा पाऊस इकडे झाला आणि त्याच्यामुळे मी ताबडतोब इकडे आलो. आज आम्ही शहरातल्या याची पाहणी केलेली आहे. उद्या सकाळी ग्रामीण भागामध्ये नायगाव, धर्माबाद आणि नरसी आणि अजून एक कुठलं गाव, उमरी, अशा चारही गावांना जिकडे अतिवृष्टी झालेली आहे त्या भागाला व्हिजिट करणार आहोत. तिकडून व्हिजिट करून आल्यावर जसं आम्ही आता आज ऑलरेडी सांगितलं आहे की तात्काळ सगळे पंचनामे करायला सांगितले पाहिजे. शहरामध्ये पण सगळीकडे जिकडे जिकडे घरात पाणी शिरलं आहे आणि ज्या घरात पाणी शिरलं असेल त्यांना NDRFच्या माध्यमातून ती 10,000ची मदत मिळते, ती आम्ही नक्कीच देऊ. काही जणांनी मागणी जास्त द्यावी, त्याचाही नक्कीच सरकारच्या माध्यमातून आणि सरकार ह्या सगळ्या अतिवृष्टीच्या ज्यांना कोणाला नुकसान झालं त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. आपल्याला मागच्या वेळेस केळीचं नुकसानाचं उदाहरण माहिती असेल. आम्ही येऊन आढावा घेतला आणि ताबडतोब त्याला.